नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. तसा तर हा जर रोड जर बघितला तर कुर्डवाडीला आणि मराठवाडी जोडणारा टेंभुर्णीतलं हे प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारावरती टेंभुर्णी इकडे डेव्हलप मोठ्या प्रमाणामध्ये झालं. आपण जर बघितलं तर समोर डॉक्टर पवार हॉस्पिटल, त्याच्या पाठीमागं लहान मुलांचं प्रवीण साखरेंचं हॉस्पिटल, त्याच्या पलीकडे त्रिमूर्ती क्लिनिक आणि हे नवीन झालेली वसाहत. ते ड्रेनेजचं पाणी आहे ते अक्षरशः रस्त्यावरती येत आहे आणि सांडपाण्याची एवढी व्यवस्था बेकार झालेली आहे. इथं दुर्गंधीचं सामुद्र आहे. परंतु येथील जे व्यापारी आहेत ना, पुढं काय येत नाही तर का समस्या सांगत नाही ही समजायला मार्ग नाही. आणि सध्या जर पाहिलं तर रस्त्यावरती हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्याचं काम झालं होतं नवीनच, परंतु रस्त्यावरती अशा प्रकारचं काळं कुट्ट आणि गाळ मिश्रित पाणी या ठिकाणी येत आहे. व्यापारीकडे जर पाहिलं तर चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं असं हे कुर्डवाडी रोड आणि या पवार हॉस्पिटलचा बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी असं घाणीचं साम्राज्य, रस्त्यावरनं गटरगंगा या ठिकाणी वाहते, परंतु तक्रार द्यायला पुढं कोणी येत नाही आहे. तरी संबंधित ठेकेदार असतील, ग्रामपंचायत असतील, हा मार्ग लावावा. आणि इथं आपण एक 5 मिनटं येऊन जर उभं राहिले तर नाकामध्ये किती दुर्गंधी येते, किती घाण मिश्रित पाणी आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि इथला प्रश्न जे आहे तो समोपचाराने या ठिकाणी मिटवावा, कारण आरोग्याचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या अनुषंगानं मी पुन्हा एकदा दाखवतो, या ठिकाणी जे गाळे आहे, जे व्यापारी संकुल आहेत किंवा ज्यांचे व्यवसाय आहेत, अशा मात्र या ठिकाणी गर्दीतून वाट काढावं लागते. यदा कधी शाळकरी मुले जरी गेल्या तरी त्यांच्या अंगावरती डबल वाहन किंवा ट्रॅक्टर उसाचे आले साईडने जर गाडी काढायची म्हणलं तरी सुद्धा दुसऱ्याच्या अंगावर घाण या ठिकाणी जाते. त्यामुळे संबंधित लवकर लवकर जो पाण्याचा प्रश्न आहे तिथला लवकरात लवकर निकाली काढावा अशी येथील नागरिकांची मागणी सध्या केली जाते. ग्रामसेवक साळुंके यांना आम्ही फोन केलेला आहे. त्यांनी 2-3 दिवसात हा प्रश्न मार्गी लावतो असं आश्वासन देण्यात आलेलं आहे.